नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
Tukaram Maharashtra के एक ऐसे महात्मा जिनकी लुगाई रोज मारती थी उन्हें, रोज पीटती थी डंडे से। तो किसी ने उनको पूछा, तुम लुगाई से पिटते हो, बीवी से पिटते हो, शर्म नहीं आती? Sant Tukaram बोले, ईश्वर की कृपा है कि मुझे पीटने वाली लुगाई मिली। बोले इसमें कृपा कौन सी हुई ईश्वर की? बोले वाह, अगर प्रेम करने वाली लुगाई मिलती तो हम भगवान से प्रेम नहीं करते, लुगाई के ही चक्कर में पड़े रहते। पीटने वाली मिली तो वो मौका तो दे रही कि तुम मेरे चक्कर में कहां पड़ा, चल राम जी के चरणों में।
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका जे तुम्ही भक्त भागवत कराल ते इथं सत्य करा. तुका म्हणे एका देहाचे अवयव सुखदुःख जीव भोग पावे. मुळात जगद्गुरु तुकोबारायांची संकल्पना आहे सगळं जग एक, जे जे भेटे भूत तेथे मानिजे भगवंत या स्वरूपाचे तुकोबाराय होते. आणि तुकोबारायांच्या बाबतीमध्ये त्यांची पत्नी ती जिजाऊ साहेब आमच्या मातोश्री, की ज्यांनी तुकोबारायांना घास घातल्याशिवाय त्यांनी कधी अन्नाचा पाण्याचा घोट घेतला नाही. तिन्ही डोंगरावरती महाराज जायचे त्यावेळेला त्या तीन डोंगराच्या रस्त्यानी ज्या रस्त्याने महाराज गेले त्या रस्त्याच्या मातीला कान लावायचे आणि जिथं विठ्ठल विठ्ठल लावा जायचा तिथं आईसाहेब आमच्या त्यांना भाकरी घेऊन जायच्या. ते भाकरी खाऊ घातल्यानंतर घरी यायच्या. एवढं मोठं पतिव्रतेचं त्यागाचं भूमिका त्यांच्याकडे होती. त्यामुळं त्यांच्या बाबतीत ऐकीव किंवा इतर वाचनीय जी चिंतनीय नाही अशी माहिती ऐकून आपण असं काही चुकीचं वक्तव्य करू नये. वारकरी संप्रदाय हा सहिष्णू आहे. जगद्गुरु तुकोबाराय तर बंबाजी रामेश्वर भट्ट त्यांनी काठीने मारलं त्यांना माफ करणार आहे. आम्ही बागेश्वर महाराज तुम्हाला माफ करतो, परंतु इथून पुढे संतांवरती कुठलंही वक्तव्य करताना कृपया आपण त्या गावात जावं, त्या संतांच्या वंशज, त्यांचे विश्वस्त, परिसर याचा अभ्यास करावा आणि संतांविषयी आपण वक्तव्य करावं. दुसरं, मी वारकरी संप्रदायातल्या महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांना आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट देऊ नका. कारण काय होतंय, अशा स्टेटमेंटमुळे नको तो संदेश, नको तो स्टेटमेंट आपण देता आणि नको त्याला प्रसिद्धी मिळते. आम्ही समर्थ आहोत आणि आम्ही माफ करणं, क्षमा आमचा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा गुण आहे. तेव्हा आम्ही क्षमा करतो, फक्त त्यांना विनंती करतो की कृपया परत आपण नीट अभ्यास करून वक्तव्य करावं. शासनाला विनंती करतो की संतांवरती कुणी काय बोललं तर त्याचा एक कायदा बनवा की संतांवरती काय बोलायचं असेल, संतांचं काय मांडायचं असेल, चित्रीकरण असेल, सिनेमा असेल, सिरियल असेल किंवा वक्तव्य असेल, भाष्य असेल, त्याला एक आचारसंहिता तयार करा, एक कायदा बनवा, जेणेकरून अशा गोष्टींना पायबंद बसेल आणि माणसात अशा विकृत प्रवृत्त्या उदयाला येणार नाही. रामकृष्ण हरी.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।